नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
चाकण बिरदवडी रोडचा कचरा संपविला, स्वच्छतेसाठी अनिकेत गोरेंच्या प्रयत्नांना आले यश. चाकण नगर परिषदेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 मधील जुना बिरदवडी रोड मोठ्या प्रमाणात साठलेला कचरा नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि परिसराच्या स्वच्छतेसाठी धोकादायक ठरत होता. या समस्येविरुद्ध अध्यक्ष श्री तुळजामाता युवा मंचचे अध्यक्ष अनिकेत गोरे यांनी दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेबांकडे निवेदन दिले. या निवेदनाच्या तात्काळ दखल घेत 20 ऑगस्ट 2025 रोजी प्रशासनाने चार ट्रॅक्टर कचऱ्याची साफसफाई करण्यात आली आहे. अनिकेत गोरे यांनी या कामात मुख्याधिकारी आणि प्रशासनाला मनपूर्वक आभार देखील व्यक्त केले आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.